नमस्कार. तुझ्यामुळे शीघ्र कोपी होतो मी, म्हणजे अजूनही आहे, पण पूर्वी खूप पटकन खूप जास्त रागवायचो. आता बहुधा थोडा तरी का होईना शांत झालोय तुझ्यामुळे. अचर बचर खायचो तिन्ही त्रिकाळ, जागरणसुद्धा पाचवीला पुजलेलं. मग दिवसभराचे डबे न्यायला लागलो, अगदी ब्रेकफास्टपासून इव्हिनिंग स्नॅक्सपर्यंत. आता आठवायला लागतं शेवटचा वडापाव कधी खाल्ला ते तुझ्यामुळे. शेजारच्या सगळ्या फ्लॅट्सच्या बेल सतत वाजत असतात, कधी स्विगी कधी झोमॅटो, नाहीतर ॲमेझॉन किंवा फ्लिपकार्ट आहेच. आणि मग हा ढीगभर कचरा दुसऱ्या दिवशी दारात. आमच्याकडे हा असला कचरा शून्य तुझ्यामुळे. लोक काय म्हणतील हा विचार कधीच मनाला शिवला नाही काही कृती करण्यापूर्वी. आता अगदी खूप नाही तरी निदान दुसऱ्याला काय वाटेल आपल्या बोलण्याने कृतीने एवढा विचार तरी मनात डोकावतो तुझ्यामुळे. कारलं, शेपू, दुधी, गवार या काय खायच्या भाज्या आहेत का असं ठाम मत होतं माझं. आता पडवळसुद्धा गपचूप आणि अगदी आवडीने खातो तुझ्यामुळे. अरेला कारे नक्कीच करणार मी. आपल्या एका गालावर कोणी दिली तर देणाऱ्याचे दोन्ही गाल रांगवावे ही माझी मनोभूमिका. अगदी नेभळट नाही झालोय, पण निदान समोरच्याचं ऐकून तरी घ्यायला लागलो मी तुझ्यामुळे. अमेय जन्मला आणि तू सुट्टीवर होतीस तीन महिन्याच्या मॅटर्निटी लीव्ह. रजा संपण्याच्या आदल्या दिवशी निर्णय घेतला आपण तू नोकरी सोडण्याचा. मग अमेयचं बालपण ते लग्न आणि आई, दादा, आबा या सगळ्यांचे बावीस डॉक्टर आणि पंचवीस इतर गोष्टी. मी निर्धास्तपणे ऑफिस आणि टूरवरही जायचो, देशात आणि परदेशातही तुझ्यामुळे. Mijolaghulekh लिहितो, रेकॉर्ड करतो, पोस्ट करतो, ब्रॉडकास्ट करतो, यूट्यूबवर गा टाकतो. असं गंध लाव मला, तसा फेटा बांध, तुझा फोन दे जरा वेळ रेकॉर्डिंगसाठी, असं काय काय करतो. कधी प्रेक्षक भरभरून प्रतिसाद देतात, कधी अक्षरशः शून्याच्या जवळपास. मनाला न लावून घेण्याचा प्रयत्न करतो तुझ्यामुळे. सुख म्हणजे नक्की काय असतं असं प्रशांत दामले सुद्धा अगदी गाऊन सांगतो. माझी ती शोधयात्रा सुरूच आहे. सुख सापेक्ष, त्यामुळे माहिती नाही नक्की. समाधानी मात्र नक्कीच आहे तुझ्यामुळे. मिजो तुझ्यामुळेचा पस्तीसावा वाढदिवस दोन हजार पंचवीस. आजचा बोनस बाबूजी आणि आशा भोसले यांचं अतिमधुर गाणं आहे, आज चांदणे उन्हात हसले तुझ्यामुळे. गाते आहे माझी सोसायटी शेजारी प्रज्ञप्ती जोशी. युगलगीत असूनही प्रज्ञप्तीने एकटीनेच गायलंय आणि अगदी तिच्या आजीच्या काळाचं असूनही समरसून आणि गोड गायलंय. ऐका तर प्रज्ञप्तीच्या आवाजात तुझ्यामुळे. नमस्कार.